नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात माय मराठी टीव्ही. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा माय मराठी टीव्ही. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. रिक्षा चालकांनो सावधान, शिस्त व नियमांचे पालन करा, अन्यथा कारवाईस सामोरे जावे लागेल. रिक्षा चालक म्हटले तर काही जण काटेकोरपणे नियमांचे पालन करणारे, तर काही जण जाणून बुजून केल्यासारखे माहीत असताना देखील नियम धाब्यावर बसवून मोडणारे. हे गणित तर आपणा सर्वांना परिचित आहेच. नियम धाब्यावर बसवणाऱ्या रिक्षा चालकांमध्ये कराडचा पहिला क्रमांक लागतो. कधी जाणून बुजून सिग्नल मोडणे, कधी भर रस्त्यावरच पॅसेंजरने हात केल्यानंतर रिक्षा उभी करणे, रिक्षा गेटवर अस्ताव्यस्त रिक्षा लावणे, केला हात की थांबव रिक्षा, यांना ना मागच्या वाहनाची काळजी ना पुढच्या वाहनाची काळजी. कधी कधी इतर गाड्यांना ओव्हरटेक करणे, आडवे कट मारणे आणि कोण काय या बहादरांना बोलायला गेल्यास अरेरावी आणि दमदाटी सुरूच. अशा सर्व बेशिस्त रिक्षा चालकांना शिस्त लावणे व नियमांचे पालन करण्याकरिता सातारा जिल्हा police प्रमुख समीर शेख, अप्पर police अधीक्षक, उपविभागीय police अधिकारी karad अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक karad शहर police ठाणे श्री के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली karad शहर police वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक police निरीक्षक श्री संदीप सूर्यवंशी यांनी कठोर पावले उचलली असून शिस्त व नियमांचे पालन न करणाऱ्या रिक्षा चालकांवर कारवाई सुरू केली आहे. अशाच प्रकारची कारवाई बेशिस्त रिक्षा चालकांवर इथून पुढे सुरू राहणार असून सर्व रिक्षा चालकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वांनी वाहतुकी संदर्भातले सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. जो रिक्षा चालक नियमांचे उल्लंघन करताना दिसून येईल त्या रिक्षा चालकावर कारवाई करण्यात येईल. karad शहरामध्ये काही असे ज्येष्ठ रिक्षा चालक आहेत की त्यांनी आजवर वाहतुकीच्या नियमांसंदर्भात नियमांचे काटेकोरपणे पालन करीत समाजापुढे व इतर रिक्षा चालकांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे. खरंच या आदर्श रिक्षा चालकांचे कौतुक करावे इतके कमीच आहे. त्या काही आदर्श रिक्षा चालकांचा आदर्श तरुण व युवा रिक्षा चालकांनी घेणे गरजेचे व तितकेच महत्त्वाचे आहे.